चेंडू आणि ऑप्शन तोडण्याचा प्रयत्न, एक धाव घेतोय चेंडू आणि दोन धाव पूर्ण करतोय. दोन धाव सगळे धावसंख्या होते 4, बिनबाद 4. पुढचा चेंडू साहिल्याचा आणि सामना करणाऱ्या पुन्हा एकदा आदेश. पाहूया आणि लेगच्या दिशेने मारण्याचा प्रयत्न, पंचांना निर्णय कळवायचा आहे. दोन धावा, दोन धावांनी सगळे धावसंख्येत भर पडते, वाढवते, धावसंख्या होते 6. ठीक आहे, तुमच्याकडे पुढचा प्रश्न आहे. मॅच बघताना भारतीय संघाचा कर्णधार कोण आहे? आणि पहिला झटका बसतोय, पहिला गडी बाद होतोय, आदेश बाद होतोय, पहिला झटका बसतोय. सुंदर गोलंदाजीचा प्रश्न करतोय साहिल पंताच्या उजव्या बाजूने आणि पहिला गडी बाद करतोय, पहिला झटका बसतोय. जय होळी गुरुवार संघाला संघाची धावसंख्या होतीये 1-6. ठीक आहे, अचूक उत्तर दिलंय. भारतीय संघाचा कर्णधार आहे रोहित शर्मा. सोहम सत्यवंशी याने अचूक उत्तर दिलंय, त्याच्यासाठी कॅडबरी. दरम्यान सामन्याकडे वळतोय आणि विराट कोहलीच्या जागेवर होतोय श्रेयस. श्रेयस अय्यर हा विराट कोहलीची जागा घेतोय. पाहूया पुढचा चेंडू आहे श्रेयसच्या. प्रणित गाणेकर सवालच्या कक्षामध्ये यायचंय. ऑफच्या दिशेने मारण्याचा प्रयत्न, एक धाव घेतोय, पाहूया दुसरी धाव घेतो का आणि दुसरी धाव पूर्ण करतोय. दोन धाव घेतोय आणि दोन धाव संघाची धावसंख्या भर पडते. पहिल्या षटकाचा खेळ चालू आहे.
पहिल्या षटकाचा खेळ चालू, धावसंख्या झाली होती 8. पाहूया श्रेया, सुंदर असा टोलवला चेंडू, एक धाव घेण्यात यशस्वी आणि वैयक्तिक खात्यातील पहिला आणि संघाकडून दुसरा षटक घेऊन येतोय तो बॉलर नेम यश. पाहूया आपल्या संघासाठी किती धावांचं योगदान देतो, त्याला सामोरं जातोय तो अमोल. सुंदर असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय ते बजय इलेव्हन या संघाकडून.
यश याला मारा करेल श्रेया. पाहूया श्रेया आपल्या संघासाठी किती धावांचं योगदान देतोय. एक नावाजलेला फलंदाज, मूर्ती लहान पण कीर्ती महान असा हा फलंदाज. सुंदर असा टोलवलेला चेंडू, 2 धाव घेण्यात यशस्वी. 2 धावावर समाधान मानावं लागते श्रेयाला आणि संघाची धावसंख्या वाढते, धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते ती म्हणजे 1 बाद 13. दुसऱ्या षटकाचा खेळ चालू. पुन्हा एकदा श्रेया यशाला मारा करतोय श्रेया. पाहूया एक नावाजलेला फलंदाज बुरंबाड संघाचा श्रेया. यश त्याला आत्ता समोर जातोय तो अमोल उर्फ अंट्या. पाहूया आपल्या संघासाठी किती धावांचं योगदान देतोय आणि सुंदर असा टोलवलेला चेंडू, चेंडू खाली क्षेत्ररक्षक, सुंदर असं क्षेत्ररक्षण करतात ते बजा इलेव्हन हे संघ. धावसंख्या झाली ती 15. सुंदर असं गोलंदाजीचं प्रदर्शन करतात ते यश. सुंदर असा टोलवलेला चेंडू लेग साईडच्या दिशेने, चेंडू खाली क्षेत्ररक्षक आणि चेंडू आणि सुंदर असं क्षेत्ररक्षण केलं आणि चेंडू जातो सीमारेषा पार. 4 धावा चौकार. या चौकाराने संघाची धावसंख्या वाढते, धावसंख्येत भर पडते. धावसंख्या झाली ती 1 बाद 19. सुंदर असं क्षेत्ररक्षण केलं होतं पण त्याला यश काय मिळाले नाही आणि यशच्या गोलंदाजीवर हा गेला चौकार. या चौकाराने संघाची धावसंख्या झाली 19. यश पुन्हा एकदा श्रेया. पाहूया आपल्या संघासाठी किती धावांचं योगदान देतोय. चालू असलेल्या सेमीफायनलच्या सामन्याचं Live प्रक्षेपण करतायत कोकणची माणसं वैष्णव घाणेकर, कोकणची शान योगेश. सुंदर असा टोळा चेंडू.
आणि 2 धावावर समाधान मानतोय. आणि दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या झाली ती मात्र 21. चालू असलेला सामना बजाई इलेव्हन ए वर्सेस वाडी मालक बुरबाड. बुरबाड या संघाने प्रथम नाणेफेकीचा कौल जिंकून क्षेत्ररक्षण स्वीकारलं होतं आणि आमंत्रित केलं होते फलंदाजीसाठी बजाई इलेव्हन या संघाला. बजाई इलेव्हन या संघाने प्रथम 43 धावांचं आव्हान ठेवलंय. वैयक्तिक खात्यातील पहिला संघाकडून तिसरं षटक घेऊन येतो तो नावाजलेला गोलंदाज सुशांत. कालच्या दिवसामध्ये त्याने एका ओव्हरमध्ये 4 विकेट घेतल्या होत्या. सुशांत पाहूया त्याला सामोरे जातोय तो अमोल.